नवी मुंबईतील वाशी तरण तलावात ॲग्नल शाळेत शिकणाऱ्या एका 17 वर्षीय विद्यार्थ्याचा स्विमिंग पुलात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद केला आहे. मयूर ढमाले असे मयत विद्यार्थ्याचे नाव आहे. तो नेरूळ येथे राहत असून फादर ॲग्नल शाळेत 11वीत शिकत होता. काल 1 ते 1:30च्या सुमारास क्रीडा तासिकेत पोहण्यासाठी असलेल्या समूहास पोहण्याचे धडे दिले जाणार होते. त्यासाठी विद्यार्थ्यांना स्विमिंग पुलात उतरवण्यात आले. यात अनेकांना पोहता येत होते, मात्र पोहण्याच्या विविध स्पर्धेसाठी पोहण्याचे प्रशिक्षण दिले जात होते. मात्र पाण्यात उतरलेला मयूर हा खोल पाणी असलेल्या क्षेत्रात गेला आणि तिथेच बुडाला. हे लक्षात येईपर्यंत त्याची शुद्ध हरपली होती. त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र तेथे त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे, अशी माहिती वाशी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर भटे यांनी दिली आहे. याबाबत प्रयत्न करूनही संबंधित शाळा प्रतिनिधीची प्रतिक्रिया मिळू शकली नाहीये. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.